कार्तिकचं टकलं तुम्ही बघू शकता. स्मार्ट बॉय तर सध्या असा होता, नंतर आपण त्याला मुंडन केल्यानंतर कसा दिसेल तेही दाखवतो तुम्हाला. तर आज आमच्या घराकडे आलाय साप आणि आमचा आशिष भाऊ काढतात. तुम्ही बघू शकता आशिषच्या हातात.
तो ये निकाल पत्थर हटाओ
खिचो खिचो, दाबत दाबत काढ.
फेंक दो, फेंक दो पीछे.
नहीं नहीं, धामन है, धामन है. अरे रबर में घुस गई वो.
और मैंने मुंडा फंसाया उसमें.
काय में फंसा है वो? रबर नहीं वो बॉटल है, बॉटल का.
ले लो भाऊ, भाऊ ले लो.
थांब थांब, वीडियो काढू दे. हाँ हाँ, क्या बात है, एक नंबर है भाई. धामन है, धामन है, काही विषय नहीं. चलो क्या आशीष भाऊ, <laughs> एंगेजमेंट हो गई उसकी, <laughs> एंगेजमेंट हो गई उसकी, एंगेजमेंट.
भाऊ वो निकालो उसकी वाली. निकालो.
द्या रे, द्या रे, द्या रे पटकन काहीतरी द्या
डब्बा डब्बा दे, डब्बा दे का डब्बा.
भाऊ, आरामशीर हा भाई.
अरे भैयाजवळ भरणे आहे भैया घरामध्ये.
ते मुंडकं पकडून काढायला लागेल आता.
भाऊ अंगठी निकाले ना भाऊ, मजा आहे ना.
भाऊ ती दुःखात आहे हो ती, भाऊ दुःखात आहे हो ती अंगठी, भाऊ दुःखात आहे ती.
भरणे भरणे.
अल्लाह, झाकण घ्या हो.
झाकण रे, झाकण उसका.
हे काय घेतलं असं? हो ना भाई, म्हणजे दणकाच डायरेक्ट.
अरे भैयाजवळ भरणे होती ना.
बैठने को फट रही मेरी तो अब. मुटका बघा डायरेक्ट मग है ना <laughs> भाई. रक्त निघून राहिलं रे तिचं. ते तिची रिंग पकडली ना, रिंग, ती रिंग टाइट हो गई ना, वो छोटा हो रहा अभी. <laughs> घर घर घुमा ना. हट. मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरा. लकड़ी पकड़ना रे, कुछ नहीं होता ना भाई, है ना वो इतना बड़ा. उसने अगर इतने जिगरा दिखाया तो जरा सा तुम भी दिखाओ. बापा रे, लयच मोठी शॉपिंग केली रे भाई, 2 घंटे लावले, लयच मोठी शॉपिंग केली. मग फास्ट केली का? लागलं कुठं लागलं?
मामा.
कुठे लागली? इथं लागलं. बापरे, किती लय मोठं लागलं का? नाही मोठं लागलं बाबू. तू काय धुंडारा चालू आहे? कोण येणार आहे? कोण येणार आहे? मैत्रीण? हा जा रे, चुप. हा टाके धुतले. कुठं बोला आलं तुमचं ना? मी घेऊनच कुठे गेलो? हा हा हा, तेव्हा काहीच नाही वाटलं आम्हाला. आली हो वर नव्हतं हो इकडे. अरे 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 अरे, दोन गरीब लेकरं खात बसले. हा कसं बाबू पाहते ते लक्ष राहते त्याचं झबराचं. इकडे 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 होय, इकडे बाबू.
हा, डान्स करा, डान्स कर.
इकडे जाय थोडं पडते अंगावर.
आबाना तुमचा डान्स. ए तिकडं बघ काय करायला तिथं?
इथे गेट आणा सांगितले आपल्याला. हो, गेट आणा.
इकडे या खाली वरणा जायचा. लला खेळवांडी कुठं राहिले का रे? हसना को सुंदरी भाई सुंदरी. वाह, तो ध्यान से देखिए इस पोट्टे को, ये सुंदरी बन गया है. अगं बाई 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 बाई, काय आहे बाबू ते? काय आहे? काय घातलं बाबू? काय घातलं? झब्बा घातला का तू? झब्बा आहे का ते? काय आहे? काय आहे? काय आहे बाबू? काय आहे? नमस्कार मित्रांनो, तर कार्तिक करतोय टकलं, त्याच्यामुळे घेतो आम्ही त्याची आता साईज. चल रे, तर त्यासाठी आम्ही आलोय टोपी बघायला. कशी वाटते टोपी कमेंटमध्ये. चाललो घरी, बघूयात. चष्मा विसरलो मी घालायचा, त्याच्यामुळे तसं वाटतंय. हे तर सकाळची मार्केट बघू शकता तुम्ही, काहीच गर्दी नाही आहे. आता सध्या वाजतात 10:30.
करू की नाही लागला हात.
हा व्हिडिओ बनवून राहिलो पहा
शुभ्या त्याला करू नका शुभ्या.
अबे पावराला आपण कसे शूटिंग असते काय असते, म्हणजे आपल्याला जर घरी करायचं असलं मग
टाकतील का ब्लॉग तू आज?
माया तुम्ही कधी शुभ्या टाकलं मिनिटात अनब्लॉक करून टाकीन मी एक.
हा चालते.
हा,
व्हेरी गुड. बस तर स्टार्ट झालेलं आहे आपलं कार्तिकचं टकलं. तुम्ही बघू शकता स्मार्ट बॉय तर सध्या असा होता, नंतर आपण त्याला मुंडन केल्यानंतर कसा दिसेल तेही दाखवतो तुम्हाला.
मागून मागूनच करा, समोरून तसंच ठेवा.
हा असं राहतो भाई, एक नंबर दिसेल.
शुभम.
आज फर्स्ट टाइम अक्षयला मी असा उभा बघतोय शांततेत, नाही तर त्याच्या बोकांडीवर कोण ना कोणी असतेच. एक टाइम असते की आम्ही फोन लावतो त्याला, नंबर लाव रे, तो नंबर नाही लावत. ते म्हणते 10 मिनटं थांब, 1 घंटा थांब. भाई दाढी अशीच राहते पण कापू नको भाई.
नाही रे बाय, लागलो किती डेंजर.
मला भाऊ जे आहे आता टकला झाले, भाऊ जे आहे त्याला कोणी टकला म्हणणार नाही रे भाई.
व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ टाक,
टाकेन ना मी वा वा.
माया नको टाकू बघ कुठं.
हा मा नको टाकू बघतो मग उगाच रिकामा मेमरी कार्ड भरवलं मी. तर कार्तिकचं टकलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आहेत आरोपी, यांनीच ते कार्तिकचं मुंडन केलेलं आहे. हा कटप्पा बाहुबलीला काऊन मारलं?
कटप्पा दिसतो उभ्या त्याला टाकलं का?
खायला मोकळं लागत आहे रे.
दुसरं ब्लेड.
खायला मोकळं लागत एकदम. काका जो
मोकळं आहे की ना? तेल लावायचं काम नाही, काय नाही, काही नाही.
हवा बी मस्त लागते. अरे हवा नाही बा, केस झाले होते म्हणून चालू केलं ते, नाही तर करत नव्हते.
काय केलं आपण ना कांड?
काही नाही झालं.
ही जी बॉटल आहे हे करते चुनचुन, या टाकल्यावर घासली आम्ही जराशी. कसं चालतं Kartik?
लहान मारत.
काय आलं Kartik? हा है ना भाई?
काय वेळा नाही.
मग बरोबर आहे. तुमच्या का नाश्ता बी बोलावा आता. चायचा आस्वाद घेरा ना भाऊ. हा
आम्ही गेल्यावर की पहिले
हा, टाक टाक पटकन.
अरे यार,
ते संतोष गिंतोष काय, संतोष पण दुकान.
पागल पागल. लाल लेकरं.
अरे बाप, एवढं मोठं आपण त्याला पाहिलं.
नाचलाच असत. टाक थोडं. चाललोय आता थोडस लॉंग ड्राईव्हला, कारण की दाजी आलेले आहेत आणि आपण दाजीची गाडी घेऊन चाललोय. दाजीची गाडी चालून बघूया म्हटलं आज कसं वाटते काय. तर त्या हिशोबाने आपण आलोय. खूप मजा येत आहे चालवताना, खूप मजा येत आहे गाडी चालवायला. आणि असं काही नाही का गाडी येत नाही म्हणून येते आपल्याला, बट ठीक आहे.